नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो, विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. यामध्ये 2025-26ची जी scholarship परीक्षा होणार आहे याबद्दल एक छोटासा इम्पॉर्टंट माहिती अपडेटचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. आता 5वी आणि 8वीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे परंपरेप्रमाणे scholarship ची 2025-26ची परीक्षा होणार आहे. आता ही परीक्षा कोणकोणते विद्यार्थी देऊ शकतात, यामध्ये काय काय फायदा प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मिळतो, काही आर्थिक सहकार्य मिळतं का, आणि यामध्ये परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा कधी होते, ही सगळी डिटेल माहिती आजच्या आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही काय करा, शांतपणे पहा. म्हणजे 8वी आणि 5वीचे विद्यार्थी असेल तर त्यांना हे काय डिटेलमध्ये मार्गदर्शन होणार आहे. शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे काय, सुरुवातीपासून मार्गदर्शन, महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा योजना आहे, हे आपण सगळं डिटेल जाणून घेणार आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेचा अर्थ काय बघा, आता ही जी परीक्षा आहे ना, ही राज्य शासन किंवा केंद्र शासनाच्या शिक्षण विभागामार्फत घेतली जाते. आता आपण ही जी परीक्षा घेणार आहोत किंवा ही जी परीक्षा होते, तर ही परीक्षा होते महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या मार्फत होते. आणि यामध्ये जे मेरिटमध्ये विद्यार्थी येतात, ज्यांची गुणवत्ता चांगली असते, त्या विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य दिले जाते. आता त्यांना किती आणि कसे प्रकारचं आर्थिक सहाय्य केले जातं आपण पुढे पाहूया. तर या परीक्षेचे उद्दिष्ट काय आहे? या परीक्षेचं उद्दिष्ट आहे हुशार व आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे. म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या तेवढे सक्षम नाही आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या मेंटल ॲबिलिटी, त्यांच्या गुणवत्तेच्या आधारे आर्थिक सहकार्य करणं हे या परीक्षेचं उद्दिष्ट आहे. ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेची जाणीव लहानपणापासूनच निर्माण व्हायला पाहिजे. आज ना उद्या आपल्या मुलांना आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेला सामोरे जावंच लागणार आहे, यात दुमत कोणाचंच नाही आहे. मग आपले मुलं ज्या वेळेस आयुष्यामध्ये 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ती परीक्षा देणार आहात, ती जर आत्ताच त्याचा फ्लेवर कळाला, आत्ताच त्याची काठिण्य पातळी कळाली, निगेटिव्ह मार्किंग काय असते ते कळालं, तर या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या या वातावरणामध्ये त्यांचा माइंडसेट जो आहे तर तो त्या पद्धतीने काम करायला लागेल. गाफील राहणार आहे, नेहमी मागे राहणार, दबलेले राहणार. आणि जसं आपल्यावरती काम करायची वेळ आली ना, तशी मुलांवरती यायला नको. म्हणून प्रत्येक पालकांना दखल म्हणून, काळजी म्हणून 5वीला आणि 8वीला असताना आपल्या पालकांना किंवा आपल्या मुलांना ही परीक्षा जी आहे तर ती नक्की द्यायला काय करा, प्रवृत्त करा. आता ही परीक्षा कोणासाठी आहे? जसं की मी तुम्हाला सांगितलं, 5वी ते 8वी इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मंडळ पुणे यांच्या मार्फत घेतली जाते.
ठीक आहे, तर ही जी परीक्षा आहे महाराष्ट्र शासनाची आहे. आता शैक्षणिक पात्रता यामध्ये काय पाहिजे? शैक्षणिक पात्रता पाचवीला शिष्यवृत्ती जर पेपर द्यायचा असेल तर इयत्ता पाचवीतीलच विद्यार्थी देऊ शकतो. ठीक आहे, सहावीला आणि चौथीला विद्यार्थी असेल तर ही परीक्षा देता येणार नाही. नवोदयची देखील परीक्षा पाचवीच्याच विद्यार्थ्यांसाठी आहे, म्हणजे पाचवीत शिकत असेल, सहावीमध्ये जर विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर नवोदयचा एक्झाम द्यावा लागतो, नवोदयची परीक्षा होते. विशेष करून त्याविषयी देखील आपण व्हिडिओज बनवलेले आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण scholarship ची तर डिटेल माहिती आहेच, अभ्यासक्रम आहे, परीक्षा कशा पद्धतीने होते हे तर आपण म्हणणारच आहोत, आणि काय म्हणता येईल की नवोदयची देखील सगळी तयारी आपण यावरती करून घेणार आहोत. आठवीच्या विद्यार्थ्यासाठी देखील ही परीक्षा जी आहे तर आठवीत असताना हे विद्यार्थी देऊ शकतात. आता यामध्ये अभ्यासक्रम काय आहे? पाचवीसाठी भाषा व गणित आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश आणि गणित या विषयावरती हे काय असते, परीक्षा असते. आणि आठवीसाठी बुद्धिमत्ता, भाषा आणि गणित हे तीन विषय जे आहेत तर यामध्ये पाचवी आणि आठवीच्या याचा अभ्यासक्रम आहे. परीक्षा स्वरूप जे आहे ना तर ते MCQ टाईपचे प्रश्न असतात, म्हणजे एक प्रश्न आणि त्याचे 4 ॲन्सर्स दिलेले असतात आणि 4पैकी योग्य कोणतं उत्तर आहे ते त्याच्यावरती फक्त टिकमार्क करावं लागतं. यासाठी जे मार्क आहेत तर ते 150 मार्क आहेत आणि 90 मिनिट म्हणजे 1.5 तासांचा वेळ यासाठी दिलेला असतो. सध्या तरी या परीक्षेमध्ये नकारात्मक गुण जे आहे तर ते नाही आहेत, निगेटिव्ह मार्किंग सध्या यामध्ये नाही आहेत. आता अर्ज प्रक्रिया जी आहे तर ही अर्ज प्रक्रिया ऑनलाईन होत असते. अर्ज प्रक्रिया शाळेतून सामूहिक अर्ज देखील भरला जातो, ऑनलाईनही होतो आणि शाळेतून सामूहिक अर्ज भरला जातो. फोटो आणि सही जी आहे तर ती आवश्यक असते. पालकांना विशेष करून आधार कार्ड म्हणा किंवा पासपोर्ट साईज फोटो म्हणा, तर या गोष्टीची जमवाजमव करण्यासाठी काय होतं की थोडासा तडजोड होते, म्हणून शाळा काय करते प्रत्यक्ष सर्व विद्यार्थ्यांचा काय करते फॉर्म भरत असते. पण माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की बरेचसे शाळा आणि तिथले जे शिक्षक आहेत तर ते थोडेसे त्यांचा कंटाळवाणा अप्रोच असो किंवा इतर त्यांच्याकडे कामं असतील म्हणून कदाचित हे जे फॉर्म आहेत हे फॉर्म भरण्यासाठी काय करतात की ते थोडेसे निरुत्साही असतात. तर पालक म्हणून ही आपली जिम्मेदारी आहे की आपल्या मुलाचा नवोदय म्हणा किंवा ही जी scholarship ची परीक्षा आहे याचा फॉर्म भरणं ही आपली जिम्मेदारी आहे. मी सोबत लिंक तुम्हाला एका आमच्या स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपची देतो, ज्यामध्ये तुम्हाला ह्या परीक्षेची वेळ, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, जर तुम्हाला काही अभ्यासक्रमासाठी काही रिसोर्सेस लागले तर ते देखील तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला पाठवेल, किंवा मी तुम्हाला इथे नंबर देतो मी 70 155 355 70 66 155 355 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, हाय करा आणि तुम्हाला सांगा की सर मला scholarship च्या किंवा नवोदयच्या या ग्रुपमध्ये ॲड करा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल.
तिथे नोट्स, PDF, lectures वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मोफत तुम्हाला मिळतील. आता परीक्षेची वेळ जी आहे तर ती परीक्षा जी आहे तर दरवर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये ही परीक्षा घेतली जाते आणि निकाल जो आहे, निकाल हा दर 2 ते 3 महिन्यानंतर लागत असतो. म्हणजे परीक्षा झाल्यानंतर 60 दिवसामध्ये, 45 ते 60 दिवसामध्ये याचा निकाल लागतो. आणि जी डायरेक्ट शिष्यवृत्ती आहे, scholarship जी आहे, ती 1000 ते 5000 बँक खात्यावरती थेट जमा होते. जर विद्यार्थ्याचं जर बँकेचं अकाउंट नसेल तर ते पालकांच्या बँकच्या अकाउंटवर होतं. ऑफकोर्स त्यामध्ये मग आणखी मग पालकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मग एका विद्यार्थ्याच्या सिमिलर नावाचे बरेचसे विद्यार्थी असतात, मग वडिलांचं नाव देखील सिमिलर आलं तर स्क्रुटिनिंग होते. तर बेसिकली मी तुम्हाला सजेस्ट करेल की सुरुवातीला जर मुलाचंच जर बँक अकाउंट असेल तर तेच ठेवा, ठीक आहे. आणि जर नसेलच किंवा निघालंच नाही, आणखी भरपूर वेळ आहे, मुलांचं किंवा आईवडिलांचंही चालतं, पण मुलांचं स्पेसिफिकली तुम्ही काय करा, बँक खातं जे आहे तर ते तयार ठेवा. आता यामध्ये फायदे काय होतात की आर्थिक मदत होते ही आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि पुढील तयारीस मदत होते. बघा, प्रश्न पैशाचा नाही, हे 2, 4, 5 हजार काही मुलांना आयुष्यभर पुरणार आहे का? नाही. महत्त्वाचं हे आहे की आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर आपल्या आईवडिलांना मदत करू शकतो आणि आपलं आयुष्य बदलू शकतो या आत्मविश्वासाचा आहे. हा आत्मविश्वास कमी वयात येणं खूप मोठी गोष्ट आहे. नाहीतर 20, 25, 30 वर्षापर्यंत मुलं जे आहेत इकडे तिकडे फिरतात, बाकीचे बेरोजगारांचे काय काय हाल आहेत हे तुम्हाला माहीत आहे. पालक म्हणून मी तुम्हाला सांगतोय, विद्यार्थी म्हणून तर ठीक आहे, ह्या गोष्टी तर रेफरन्स नाही लागणार, पण ठीक आहे. लालच म्हणा, आशा म्हणा, अपेक्षा म्हणा, तुम्ही काहीही म्हणा, पण त्या जर मनाला भिडल्या ना की मग माणसाची मेहनत करायची ॲबिलिटी जी आहे ना तर ती द्विगुणित होते. तर एक विद्यार्थ्यांना संधी देऊन पहा, विद्यार्थ्यांना आणि स्वतःही हे चॅलेंज घ्या. 5वी ते 8वीचे विद्यार्थ्यांना scholarshipचा फॉर्म भरायला लावा. आणि येस, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि consider subscribing and I'll see soon in the next video. Till then, bye.